नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून उन्हाळी हंगामासाठी भुईमुग व तिळाच्या बियाण्याचे शंभर टक्के अनुदानावर वाटप केले जाणार आहे आणि यासाठी राज्यातील एकूण बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, नक्की कोणकोणत्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अर्ज करता येणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे मोफत बियाणे मिळणार आहे, तसेच या बियाण्यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर मोफत बियाणे वाटप केले जाणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहेत आणि हा अर्ज आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने करायचा याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्या संदर्भात दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप केलं जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अर्ज करता येणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यातील नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि बुलढाणा या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या बारा जिल्ह्यातील असाल तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून घ्या. अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची प्रोसेस आपण पुढे पाहणारच आहोत. तर मित्रांनो, शंभर टक्के अनुदानावर बियाणे मिळवण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीच्या पोर्टलवरती अर्ज करावा लागेल. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये हे पोर्टल ओपन करा. तुमच्या मोबाईलच्या गुगल किंवा क्रोम ब्राउझरमध्ये MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in असं टाईप करा. मित्रांनो, जर तुम्हाला टाईप करता येत नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, तुम्ही या पेजवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी दोन पद्धती देण्यात आलेल्या आहेत. एक म्हणजे वापरकर्ता I D आणि दुसरा म्हणजे आधार क्रमांक. मित्रांनो, जर तुमच्याकडे तुमचा युजर I D आणि पासवर्ड असेल तर या ठिकाणी वापरकर्ता I डीवरती क्लिक करायचं आहे आणि युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. जर तुमच्याकडे तुमचा युजर I D आणि पासवर्ड नसेल तर या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांकावरती क्लिक करून तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून घ्या. मित्रांनो, तुमचा आधार नंबर टाकल्याच्या नंतर खाली ऑथेंटिकेशन टाईपमध्ये दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. एक म्हणजे ओ टी पी आणि दुसरा बायोमेट्रिक. जर तुमच्या आधार कार्डसोबत मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पी बटनवरती क्लिक करा.
त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनवरती क्लिक करा. तुमच्या आधार कार्ड सोबत रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी फिल करून झाल्याच्या नंतर या ठिकाणी ओ टी पी तपासा या बटनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी तपासा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं असेल. आता या ठिकाणी अर्ज करा हे ऑप्शन तुम्हाला दिसून येईल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे अशा पद्धतीचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. या ठिकाणी पहा, विविध बाबी देण्यात आलेल्या आहेत. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषधे व खते. तर मित्रांनो, बियाणे, औषधे व खते या ऑप्शनच्या समोर बाबी निवडा हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. परत एकदा पुढील इंटरफेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचा ओपन झालेला असेल. आता हा फॉर्म तुम्हाला पूर्ण फिल करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा तालुका, तुमचं गाव, तुमचा सर्वे नंबर हे आपोआप आलेला असेल आणि मुख्य घटकाची निवड ही सुद्धा आपोआप केलेली असेल. अनुदानावर बियाणे, औषधे व खते. त्यानंतर मित्रांनो, बाब सुद्धा बियाणे निवडून आलेले आहे. आता पीक निवडायचं आहे. पीक निवडावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, तीळ आणि भुईमुग यातील कोणतं बियाणं तुम्हाला अनुदानावर मिळवायचं आहे त्यावरती क्लिक करा. मित्रांनो, भुईमुग ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुढील ऑप्शन आपोआप लॉक होतील आणि अनुदान हवे असलेली बाब हे सुद्धा या ठिकाणी निवडून येईल, प्रमाणित बियाण्यांचे वितरण. आता मित्रांनो, सर्वात खाली यायचं आहे आणि अर्ज क्षेत्र आरमध्ये किंवा गुंठ्यामध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला किती क्षेत्रामध्ये पेरणी करायची आहे ते क्षेत्र टाकून घ्या, गुंठ्यामध्ये किंवा आरमध्ये ते क्षेत्र टाकून घ्या. मित्रांनो, तुम्ही क्षेत्र टाकल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, त्या क्षेत्रानुसार अंदाजित आवश्यक बियाणे किलोमध्ये या ठिकाणी दाखवलं जाईल. आता मित्रांनो, हा संपूर्ण फॉर्म भरून झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जतन करा बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केलेला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? मित्रांनो, आता आपण भुईमुग पिकाची निवड केलेली आहे. जर तिळाच्या बियाण्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी येस वरती क्लिक करा आणि अशाच पद्धतीने त्या बियाण्याच्या वाणाची सुद्धा निवड करा. जर तुम्हाला अर्ज करायचा नसेल तर नो वरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, पुढे या इंटरफेसवरती तुम्ही आलेला आहात. आता या ठिकाणी अर्ज सादर करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे मित्रांनो, स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, तुमचा तालुका दाखवलेला आहे आणि समोर पहा हे ऑप्शन दिलेलं आहे. त्या पहा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, तुम्ही आतापर्यंत केलेले संपूर्ण अर्ज तुमच्यासमोर दाखवले जातील. आता या ठिकाणी तुम्ही आता केलेला अर्ज कुठं आहे ते तुम्हाला शोधायचं आहे आणि त्या अर्जाच्या समोर निवड करा बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आत्ता केलेल्या अर्जाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार अशा पद्धतीने तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. मित्रांनो, यातील प्रत्येक अर्जाला तुम्ही अशा पद्धतीने प्राधान्य क्रमांक द्या.
प्रधान्य क्रमांक दिल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील. यावरती तुम्हाला टिक करायची आहे आणि अर्ज सादर करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपला अर्ज हा यशस्वीपणे सादर करण्यात आलेला आहे. जर तुम्ही यावर्षी एखादा अर्ज MahaDBT पोर्टलवरून केलेला असेल तर तुमचा अर्ज हा आपोआप सादर केला जाईल. जर तुम्ही यापूर्वी अर्ज केलेला नसेल तर या ठिकाणी तुम्हाला तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करायचं आहे. समोर पेमेंटचं ऑप्शन येईल, ते ऑप्शन आल्याच्या नंतर तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ओके बटनवरती क्लिक करा. आता तुमचा हा अर्ज सबमिट झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही शंभर टक्के अनुदानावर बियाण्यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठीची ही महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.